नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण scholarship shishyavrutti pariksha इयत्ता पाचवी विषय गणित यामधील आपण नववा घटक वजाबाकी त्याच्यामधील स्वाध्याय नऊ पॉईंट एक आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडून घेणार आहोत. यातील प्रत्येक प्रश्न आपण स्पष्टीकरणासहित सोडून घेणार आहोत. याचा मुलांना नक्कीच फायदा होणार आहे. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, आता वजाबाकी हे तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहेत, पण वजाबाकी करताना काही नियम आहेत. आता वजाबाकी करताना सगळ्यात महत्त्वाचं असेल तर संख्या अचूक लिहून घ्यायची असतात, कारण थोडासा जरी एखादा जरी अंक इकडे तिकडे झाला, वर खाली झाला तरी आपली बेरीज वजाबाकी चुकू शकते. अंकांची मांडणी त्यांच्या स्थानानुसार करून घ्यावी. हातचा आल्यास मनात तरी ठेवावा, किती तिथे थोडासा लिहून घेतला तरी चालते. ठीक आहे, याच पद्धतीचं आपण काय करूया, उदाहरण सोडून घेऊया, म्हणजे आपल्या लक्षात येईल. बघा, इथे आपल्याला पहिला प्रश्न असा दिलाय, सहा लाख छप्पन्न हजार पाचशे सदतीस वजा छप्पन्न हजार चारशे सदतीस बरोबर किती. आता आडवी वजाबाकी आहे. आडव्या मांडण्यातील वजाबाकींचा आपल्याला भरपूर सराव करायचा आहे. आता आपण ही मात्र काय करूया, आडवी केली तरी चालते किंवा उभी मांडणी केली तरीही चालेल. आपण उभी मांडणी करून घेऊया. सहा लाख छप्पन्न हजार पाचशे सदतीस वजा छप्पन्न हजार चारशे सदतीस यांची वजाबाकी करायची आहे. सातातून सात गेले शून्य, तीनातून तीन गेले शून्य, पाचातून चार गेले एक, सहातून सहा गेले शून्य, पाचातून पाच गेले शून्य, सहाशे सहा. मग आपलं उत्तर किती आलंय, सहा लाख शंभर. मग सहा लाख शंभर हे कुठे आहे, तर पर्याय क्रमांक तीनमध्ये आहे. आता सहा लाख शंभर ही संख्या वाचताना अशी लिहायची, पण पर्यायांमध्ये बघा बऱ्याच संख्या सहा सहा शून्य शून्य दिसते. मग असं लक्षात ठेवायचं सहाशे आणि हे शंभर. मग बघा इथे सहाशे आणि हे शंभर, पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. दुसरा प्रश्न, दोन लाख पन्नास हजार वजा दोन लाख बरोबर पन्नास हजार यांची जर वजाबाकी केली तर पन्नास हजार राहतात. तर दोन लाख एक्कावन्न हजार एकशे अकरामधून दोन लाख एक हजार एकशे अकरा वजा केले तर किती राहतील. मग बघा बरं, दिलेल्या संख्या लिहून घेऊया. दोन लाख एक्कावन्न हजार एकशे अकरा याच्यामधून किती वजा करायचे आहेत, दोन लाख एक हजार एकशे अकरा यांची वजाबाकी करूया. शून्य, एकातून एक गेले शून्य, एकातून एक गेले शून्य, एकातून एक गेले हे शून्य, पाचातून शून्य गेले हे पाच, दोनातून दोन गेले शून्य. मग आपलं उत्तर किती आले, पन्नास हजार. मग पन्नास हजार इथे पर्याय कुठे आहे, तर बघा इथे पर्याय क्रमांक एक मध्येच आपलं उत्तर आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, पन्नास हजार. पुढचा प्रश्न बघा, इथे आपल्याला संख्या दिल्यात, ब्रॅकेट पंचवीस पंच्याहत्तर वजा ब्रॅकेट आठशे छत्तीस बरोबर अठ्ठावीस हजार सातशे एकोणचाळीस तर चौकोनाच्या जागी कोणता अंक येईल? आता बघा इथे इथे आणि ह्या दोन्ही ब्रॅकेटमध्ये आपल्याला समान संख्या असणार आहे. मग आता आपण काय करूया, जी संख्या दिली ती आहे तशी मांडणी करून घेऊया. जशी त्यांनी आडवी मांडणी दिली होती तशी मी इथे उभी करून घेतले. चुकून माझ्याकडून इथे पहिल्या नंबरला ब्रॅकेट लिहिलं घेतलं म्हणून मी इथे लिहिलं आहे चौकोन. आता यांची वजाबाकी करायची. आपल्याला माहिती आहे पाचातून सहा जातात का नाही जात. मग आपण काय करतो, पाच खोडतो, पाच वर घेतो. इकडचा एक हातचा आपण इथे घेतला, इथे राहिले हे सहा. मग पंधरातून जर सहा गेले तर वजाबाकी किती राहते इथे नऊ. सहातून तीन जातात, इथे किती राहिले हे तीन. पाचातून आठ जात नाहीत, पण पाच कट करायचे, पाच डोक्यावर घ्यायचे, इथला एक इथे घेतला, इथे राहिला एक. पंधरातून जर आपण आठ वजा केले तर बाकी किती येते सात. आता एकातून, आता बघा इथे उत्तर दिलेलं आहे, हे लिहायचं राहिले माझं, इथे आपल्याला उत्तर दिले अठ्ठावीस हजार सातशे एकोणचाळीस. मग ही तर वजाबाकी आपण आता काढून घेतली. आता एकातून कोणती संख्या गेल्यावर आठ राहणार आहे, तर आपल्याला माहिती आहे एकातून कोणती संख्या गेल्यावर आठ राहणार असं नाही. मग आपल्याला इकडचा एक हातचा इथे घ्यायचा, म्हणजे इथे अकरा होतील, बरोबर आहे. मग अकरातून कोणती संख्या कट केल्यावर आठ येणार, मग आपण काय करायचं आहे आठपासून अकरापर्यंत काउंट करूया. मग आठ, आठच्या नंतर नऊ, दहा, अकरा, किती आले तीन. मग इथे कोणता अंक असणार आहे तर तीन. अकरातून तीन गेले आठ आले. आपल्याला माहिती आहे की चौकोनाच्या जागी समान अंक आहे. मग आता बघा इथे किती होते, इथे, इथे तीन आहे, त्यात इथे सुद्धा तीन, पण या तीन मधला एक आपण इथे हातचा घेतला होता, म्हणून मग इथे किती राहिले हे दोन. मग या दोनातून या दोनाशी हे दोन, म्हणून मग आपलं इथे दिलेलं उत्तर त्यांनी करेक्ट आलेलं आहे. म्हणून मी या चौकोनाच्या जागी तीन हा अंक योग्य आहे. मग तीन कुठे आहे, पर्याय क्रमांक दोन मध्ये. म्हणून आपल्या इथे या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघा, पाच लाख छप्पन हजार सातशे सत्याहत्तर वजा चार लाख पंचेचाळीस हजार सहाशे सहासष्ट बरोबर किती? आता आपण आडवी वजाबाकी करूया. आडवी वजाबाकी सुद्धा आपल्याला आली पाहिजे. मग इथे सात आहे एककाच्या घरात आणि इथे आहे सहा. मग सातातून सहा गेले, आपण इथे कडेला लिहून घ्यायचं आहे एक. आता बघा हे दोन नंबरला, इकडून दोन नंबरला सात आहे, इकडून दोन नंबरला सहा आहे. सातातून सहा गेले एक, या सहातून हे सहा गेले शून्य आले. आपल्याला माहिती आहे, या पाचातून पाच गेले शून्य, या पाचातून हे इथे तू चुकून माझा एक सात राहिला होता, या सातातून सहा गेले एक राहिला, या सातातून हे सहा गेले एक राहिला, या सातातून सहा गेले एक राहिला. बघा इकडे मी डावीकडे जाते तसंच मी इकडे डावीकडे उत्तरं लिहित येते. सहातून हे पाच गेले एक राहिला, पाचातून चार गेले एक राहिला, पाचातून चार गेले एक राहिला. मग आपलं उत्तर किती आलंय बघा, एक लाख अकरा हजार एकशे अकरा. म्हणजे बघा सहा वेळा एक, मग सहा वेळा एक कुठे आहे तर बघा इथे पर्याय क्रमांक चारमध्ये एक लाख अकरा हजार एकशे अकरा, पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे.
पुढचा प्रश्न बघूया. पंच्याऐंशी हजार एकशे चौसष्ट या संख्येमध्ये कोणती संख्या मिळवल्यास सहा अंकी लहानात लहान संख्या तयार होईल? मग आता बघा, आपल्याला सांगितलंय काय की पंच्याऐंशी हजार एकशे चौसष्ट या संख्येमध्ये कोणती संख्या मिळवल्यास लहानात लहान सहा अंकी संख्या, मग लहानात लहान सहा अंकी संख्या म्हटलंय, मग काय करायचं आहे आपल्याला माहिती आहे, लहान म्हणजे एक आणि त्याच्यावर शून्य द्यायचे. मग बघा एक दोन तीन चार पाच आणि हे सहा. मग कोणती संख्या तयार झाली तर एक लाख. मग याच्यामध्ये कोणती संख्या मिळवावी म्हणजे एक लाख तयार होईल. हे असं आपण जशी दिलेल्या माहितीनुसार गणित तयार करून घेतलं. आता आपल्याला माहिती आहे ज्यावेळेस आपल्याला इथली दुसरी संख्या माहीत नसते त्यावेळेस आपण या दोघांची काय करायची आहे, वजाबाकी करायची आहे. बघा मी या पद्धतीने मांडणी करून घेतले. आता आपल्याला वजाबाकी करायची आहे. आपल्याला माहिती आहे शून्यातून चार जात नाहीत, आपण शून्य करतो वर घेतो. आता हे खूप सोपं पद्धत आहे. आपल्याला माहिती आहे सगळीकडे इथे शून्य आहेत आणि त्या शून्यातून काही हे अंक जात नाहीत. मग आपण काय करतो, इकडचा एक हातचा इथे गेला, इथे झाले हे दहा, इकडचा एक परत इथे गेला, इथे नऊ राहिले, इथे नऊ, इथे नऊ, इथे नऊ, कारण या प्रत्येकाचा एक एक हातचा आपल्याला इकडे द्यायचा आहे. मग इथे दहा, मग इथे मात्र किती राहिले हे नऊ राहिले. मग दहातून चार गेले, इथे राहिले हे सहा, नवातून सहा गेले तीन, नवातून एक गेला आठ, नवातून पाच गेले चार, नवातून आठ गेले एक. मग आपलं उत्तर किती आले चौदा हजार आठशे छत्तीस. मग चौदा हजार आठशे छत्तीस कुठे आहे तर पर्याय क्रमांक दोनमध्ये आहे. म्हणजेच पंच्याऐंशी हजार एकशे चौसष्टमध्ये जर आपण चौदा हजार आठशे छत्तीस मिळवले तर आपल्याला सहा अंकी लहानात लहान संख्या म्हणजेच एक लाख मिळणार आहेत. म्हणून आपल्या इथे या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, चौदा हजार आठशे छत्तीस. पुढचा प्रश्न बघा, पावणे सात हजारातून किती वजा केल्यास दोन अंकी मोठ्यात मोठी संख्या येईल? आता पावणे सात हजार म्हणजे किती, सात हजाराला पाव भाग कमी म्हणजेच किती, सहा हजार सातशे पन्नास, म्हणजे सात हजाराला अडीचशे रुपये कमी. आता काय सांगितलंय, पावणे सात हजारातून किती वजा केल्यास, मग किती वजा केल्यास कोणती दोन अंकी मोठ्यात मोठी संख्या, मग दोन अंकी मोठ्यात मोठी संख्या कोणती आहे नव्याण्णव. मग आता आपल्याला इथली संख्या माहीत नाहीत, मग आपण काय करायचं या दोघांची वजाबाकी करूया. मग बघा इथे मी उभी मांडणी करते, सहा हजार सातशे पन्नास वजा हे नव्याण्णव. आता आपल्याला माहिती आहे शून्यातून नऊ जात नाहीत, मग आपण शून्य खोडतो वर घेतो, इकडचा एक इथे घेतला, इथे राहिले हे चार, दहातून नऊ गेला एक, चारातून नऊ जातात का नाही जात, मग इकडचा एक आपण इथे घेतला, सातच्या इथे सहा राहिले. मग आता चौदातून जर नऊ घालवले तर इथे किती येतात पाच, आणि हे सहाशे सहा, सहाशे सहा, मग आपले उत्तर किती आले सहा हजार सहाशे एक्कावन्न. मग सहा हजार सहाशे एक्कावन्न कुठे आहे तर पर्याय क्रमांक दोनमध्ये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सहा हजार सहाशे एक्कावन्न. पुढचा प्रश्न बघूया.
सातवा प्रश्न आहे, सहा अंकी सर्वात मोठ्या विषम संख्येतून सहा अंकी सर्वात लहान विषम संख्या वजा केल्यास उत्तर काय मिळेल? आता सहा अंकी सर्वात मोठी विषम संख्या आपल्याला माहिती आहे, सर्वात मोठी म्हटल्यावर आपण नऊ आहेत ते सहा वेळा लिहून घेतो. मग एक, दोन, तीन, चार, पाच आणि हे सहा. विषम सांगितले, मग बघा शे शेवटला एकक स्थानी नऊ ही विषम संख्या आहेत, म्हणून मग ही पूर्ण काय झाली विषम संख्या. मग सहा अंकी मोठी विषम संख्या कोणती तयार झाली तर बघा नऊ लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव. आता या संख्येतून काय सांगितलं होतं, मोठ्या संख्येतून सहा अंकी सर्वात लहान विषम संख्या, मग सहा अंकी सर्वात लहान विषम संख्या, मग सर्वात लहान म्हटल्यावर आपल्याला माहिती आहे एक आणि त्याच्या पुढे आपण शून्य देतो, मग एक, दोन, तीन, चार, पाच. आता इथे थोडं थांबायचंय, का थांबायचंय कारण आपल्याला विषम सांगितलं, मग आपल्याला माहिती आहे विषम म्हणजे काय, एकक स्थानी एक, तीन, पाच, सात, नऊ यापैकी कोणता तरी एक अंक हवे. मग आपल्याला लहान सांगितलंय, मग लहान म्हणजे काय, इथे लिहायचं एक, कारण इथं नऊ लिहिलं तर एक, एक लाख एक ही आणि एक लाख नऊ होईल, मग नऊ मोठी आहे म्हणून मग एक लाख एक ही सहा अंकी विष सर्वात लहान सहा अंकी विषम संख्या आहे. मग यांची वजाबाकी केल्यास विचारले, मग वजाबाकी करूया. नवातून एक गेला आठ, नवाशी हे नऊ, नवाशी नऊ, नवाशी नऊ, नवाशी नऊ, नवातून एक गेलं हे आठ. मग आपलं उत्तर किती आलं बघा, नेहमी उत्तर करताना इकडचे तीन घरं, हे दोन हजाराचे घरं आणि हे लाखाचं घर, म्हणजे आठ लाख नव्याण्णव हजार नऊशे अठ्ठ्याण्णव. म्हणजे संख्या वाचायला सुद्धा आपल्याला कसं पडणार आहे, सोपं पडणार आहे. म्हणून मग इथे आपल्या या प्रश्नाचं उत्तर किती आहे तर पर्याय क्रमांक दोन. बघा आठ नव्याण्णव नऊशे अठ्ठ्याण्णव, आठ नव्याण्णव नऊशे अठ्ठ्याण्णव म्हणजेच आठ लाख नव्याण्णव हजार नऊशे अठ्ठ्याण्णव. पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. आठवा प्रश्न, मे महिन्यात महाबळेश्वरला सव्वा दोन लाख पर्यटकांनी भेट दिली तर अजिंठा वेरूळ लेण्यांना पाऊण लाख पर्यटकांनी भेट दिली, तर महाबळेश्वरला अजिंठा वेरूळ लेण्यांपेक्षा किती जास्त पर्यटकांनी भेट दिली? म्हणजेच काय, आता इथे महाबळेश्वरला किती जणांनी, बघा महाबळेश्वरला सव्वा दोन लाख, सव्वा दोन लाख म्हणजेच काय दोन लाख पंचवीस हजार पर्यटकांनी भेट दिलेली आहे महाबळेश्वरला. आणि अजिंठा लेणीला किती जणांनी, पाऊण लाख. आपल्याला माहिती आहे पाऊण लाख म्हणजे किती, पंच्याहत्तर हजार, पंच्याहत्तर हजार. मग आता आपल्याला विचारले की याच्यापेक्षा इथे किती जणांनी जास्त पर्यटकांनी भेट दिली, म्हणजे कमी जास्त असतं त्यावेळेस आपण काय करतो, वजाबाकी. शून्यांची वजाबाकी शून्य शून्य शून्य, पाचातून पाच गेले शून्य, दोनातून सात जात नाही, दोन खोडायचा वर घ्यायचा, इकडचा एक इथे घेतला, इथे राहिला हा एक, बारातून सात गेले किती राहिले इथे पाच राहिले आणि हा एकाशी एक. मग आपलं उत्तर किती आलं, एक लाख पन्नास हजार. मग एक लाख पन्नास हजार जणांनी म्हणजे जास्त पर्यटकांनी महाबळेश्वरला भेट दिली आहे. एक लाख पन्नास हजार कुठे आहे, पर्याय क्रमांक चारमध्ये. म्हणून मी इथं आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, दीड लाख.
पुढचा प्रश्न आहे तीन लाख पंच्याहत्तर हजार सातशे पंचवीस अधिक प्रश्नचिन्ह बरोबर पाच लाख वीस हजार, तर प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? आता आपल्याला माहिती आहे ज्यावेळेस याच्यामध्ये किती मिळवावे हे माहीत नसतं त्यावेळेस आपण या दोघांची काय करायची असते, मग यांची आपण काय करायची आहे वजाबाकी. मग बघा शून्यातून पाच जात नाहीत, शून्य खुडायचा वर घ्यायचा, याची मदत घ्यावी तर हे पण शून्य आहेत. मग आपल्याला माहिती आहे आपण सगळे शून्य खुडून असं वर घेतो या पद्धतीनं. इकडचा एक इथे गेला इथे राहिला एक, इकडचा एक इथे गेला इथे नऊ, इकडचा एक इथे गेला इथे राहिला हा नऊ, इथला एक इथे गेला इथे राहिला हे नऊ. हे आपण डायरेक्ट जर शून्य असेल तर आधीच नऊ लिहिलं तरी चालते. दहातून पाच गेले हे इथे राहिले हे पाच, नवातून दोन गेले सात, नवातून सात गेले दोन, नवातून पाच गेले चार, एकातून काही सात जात नाहीत, इकडचा एक हातचा इथे घ्यायचा, इथे राहिले हे चार. आता अकरातून सात गेले तर किती राहतात आठ नऊ दहा अकरा, किती राहिले इथे चार, आणि चारातून तीन गेले एक. मग आपलं उत्तर किती आले बघा, नेहमी संख्या वाचताना इकडचे तीन गट हे दोन आणि एक या पद्धतीनं एक लाख चव्वेचाळीस हजार दोनशे पंच्याहत्तर. मग बघा बरं एक लाख चव्वेचाळीस हजार दोनशे पंच्याहत्तर म्हणजेच एकशे चव्वेचाळीस दोनशे पंच्याहत्तर. बघा एकशे चव्वेचाळीस दोनशे पंच्याहत्तर पर्याय क्रमांक एक हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. म्हणजे या संख्येमध्ये एक लाख चव्वेचाळीस हजार दोनशे पंच्याहत्तर मिळवले तर बरोबर पाच लाख वीस हजार होतील. दहावा प्रश्न बघा आपल्याला इथे ब्रॅकेट दिलेत, चौकोन वजा तीन त्रिकोण वजा सॉरी तीन त्रिकोणातून दोन तीन वर्तुळ वजा करायचे आहेत, बरोबर बाकी किती राहते तीन त्रिकोण राहते. आता आपल्याला चौकोन गोल आणि त्रिकोण यांच्या जागी अनुक्रमे कोणते अंक येतील असं विचारतं, अनुक्रमे विचारत, मग आपल्याला पर्याय आहे तसं घ्यायचं आहे. आता इथे एक लक्षात ठेवायचं, इथे चौकोन अनुक्रमे काय काय दिलंय, चौकोन गोल आणि हा त्रिकोण. मग आता इथे आपण पर्यायांचा वापर करायचा. आपल्याला माहिती आहे कोणती संख्या पहिल्यांदा बघा सगळीकडे चौकोन आहे, म्हणजे चौकोनातून आपल्याला गोल वजा केल्यावर त्रिकोण आलं पाहिजे. मग आपण बघा आता इथे पहिल्यांदा आपल्याला काय आहे चौकोन, चौकोनासाठी इथे किती आहे सा सात आणि बघा चौकोनातून गोल वजा केल्यावर राहिलं पाहिजे. मग आता बघा आपण जर सातातून तीन वजा केले तर पाच राहतात का, नाही राहत, म्हणजे पहिला पर्याय येणार नाही. आता दुसरा पर्याय घेऊया नऊ चार पाच, नवातून जर चार वजा केले तर बरोबर पाच राहतात, म्हणून मी इथे आपलं उत्तर काय पर्याय क्रमांक दोन. तरी पण आपण करून बघूया. बघा चौकोनासाठी नऊ, गोलासाठी चार आणि त्रिकोणासाठी पाच अंक. मग आपल्याला माहिती आहे काय आहे चौकोनातून त्रिक बघा चौकोन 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 आणि गोल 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 यांची वजाबाकी बरोबर त्रिकोण आलं पाहिजे. मग बघा सगळीकडे इथे वर नऊ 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 येणार आहे आणि गोलासाठी कोणता अंक आहे तर चार आहे. मग बघा इथे चार इथे चार ह्यांची वजाबाकी केली, नवातून चार गेले पाच, नवातून चार गेले पाच, नवातून चार गेले पाच, मग त्रिकोणासाठी पाच हा अंकच आहे, म्हणजे हे जे आपण घेतलंय ते कसं आहे करेक्ट आहे. मग कुठला पर्याय आहे तर पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं काय आहे उत्तर आहे. बघा या पद्धतीने आपण स्वाध्याय नऊ पॉईंट एक आजच्या व्हिडिओमध्ये सोडवून घेतलेला आहे. आशा करते आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.